नमस्कार, मी शिवचरित्रकार यशवंत गोसावी. खर तर फेसबुक लाईव्ह लाईव्ह येण्याचं कारण एकच आहे की महाराष्ट्रामध्ये गेल्या तीन ते चार दिवसामध्ये सातत्यानं ज्या घटना घडत आहेत त्यामध्ये प्रामुख्यानं महाराष्ट्रामधला एखादा मराठी उद्योजक जो येवले बंधू नावाने चहा चालू करतो आणि त्याच्यावर एफडीए ने कारवाई केली जाते, असं का होत असेल? किंवा गेली पन्नास वर्ष ज्या महाराष्ट्रानं महाराष्ट्रानं देशाला एक असा माणूस दिलाय की ज्या माणसानं मागच्या पन्नास वर्षामध्ये महाराष्ट्राचं अस्तित्व देशामध्ये टिकवून ठेवलं, सांस्कृतिक क्षेत्रात काम केलं, राजकीय क्षेत्रामध्ये काम केलं, आर्थिक बाजूनी महाराष्ट्र भक्कम केला, कारखानदारी उभी केली, साखर कारखाने उभे केले, मिल्स उभ्या केल्या, एवढं सगळं आभाळा एवढं काम ज्या माणसानं उभं केलं ते सन्माननीय शरद पवार साहेब यांच्यावर ईडीनं कारवाई करावी अशी नोटीस निघायची तयारी चालू झाली. खरं तर ईडीनं आता स्पष्ट केलं की आम्ही शरद पवारांना नोटीस पाठवलेली नाही. मला जाणीवपूर्वक वाटतं की ईडी शरद पवारांना नोटीस पाठवत नव्हती, पण ईडीच्या खांद्यावर बंदूक ठेवून काही लोकांनी ही ट्रायल घेतली आहे की शरद पवारांना जर आपण अटक केली किंवा शरद पवारांवर जर गुन्हा दाखल केला तर महाराष्ट्राची प्रतिक्रिया काय आहे हे घेण्याकरता ही असणारी ट्रायल आहे. आज खऱ्या अर्थानं मला बाळासाहेब ठाकरे यांची आठवण येते. बाळासाहेब ठाकरे यांचे शरद पवारांचे वैचारिक मतभेद असतील किंवा माझ्यासारख्या तरुणाचे सुद्धा, आम्ही पुरोगामी चळवळीमध्ये काम करतो. शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकरांचा, अण्णाभाऊंचा विचार आम्ही मांडतो, पण यामध्ये बाळासाहेबांचे आणि या चळवळींचे किंवा इतरांचे काही राजकीय मतभेद, वैचारिक मतभेद असू सुद्धा शकतात. पण बाळासाहेब ठाकरे जर आज असते ना तर ते प्रामुख्याने या मराठी माणसाच्या सोबत उभे राहिले असते, कारण त्यांचा शब्द होता की जिल्हा कोणताही असो, गाव कोणताही असो, पक्ष कोणताही असो, आमचा मराठी माणूस आमच्याकरता सर्वात महत्वाचा आहे. कारण काय होतं, गुजरातमधून कधी कोणी एकेकाळी तडीपार केलेला एक माणूस महाराष्ट्रामध्ये येतो आणि महाराष्ट्रामध्ये येऊन आमच्या तरुणांसोबत, आमच्या माणसांसमोर आम्हाला प्रश्न विचारतो की शरद पवारने महाराष्ट्र के लिए क्या किया. आता काय सांगावं तडीपार लोकांना? अरे बाबा, तुमच्या राज्यामध्ये तुम्ही जेवढे बस स्टँड उभे करू शकले नाहीत ना, त्यापेक्षा जास्त रेल्वे स्टेशन आणि विमानतळ महाराष्ट्रामध्ये पवार साहेबांनी उभी करून दाखवलीत. तुमच्या राज्यामध्ये तुम्ही जेवढ्या कंपन्या आणू शकले नाहीत ना, त्यापेक्षा जास्त एमआयडीसी आणि मिल्स फॅक्टऱ्या इथं शरद पवारांनी महाराष्ट्रामध्ये उभ्या केल्या. आणि सर्वात महत्वाची गोष्ट सांगू की तुमच्या गुजरातच्या लोकांना धंदा करण्याकरता आमच्या महाराष्ट्रामध्ये यावं लागतं, पुण्यामध्ये, गुजरात, ठाण्यामध्ये आणि नाशिक, मुंबईमध्ये यावं लागतं. पण आमचा मराठी पोरगा किंवा आमचा मराठी माणूस कधीही नोकरी करण्याकरता तुमच्या सुरत, अहमदाबाद, युपी आणि बिहारमध्ये गेला नाही. ही सर्वस्वी पुण्य ही शरद पवार साहेबांची आहे. हे सर्व शरद पवार साहेबांचं आहे. कधी तुम्ही ऐकलं का की महाराष्ट्रामधला एखादा मुलगा शिक्षण घेण्याकरता गुजरातला गेला, शिक्षण घेण्याकरता एमपी युपी राजा एमपी युपी मध्ये गेला? हे कधीही शक्य नाही. या उलट गुजरात असेल, राजस्थान असेल, छत्तीसगड असेल, बिहार असेल, तामिळनाडू असेल, दिल्ली असेल, जम्मू काश्मीर असेल, या संपूर्ण देशातल्या माझ्या दादा तुला सांगू इच्छितो, काय शरद पवारांनी धूर्त राजकारण केलं असेल, शरद पवारांनी महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने राजकारण नेलं असेल, पण राजकारण करण्याकरता शरद पवार साहेबांनी कुठल्या न्यायाधीशाचा मुर्दा नाही पडला, कुठल्या जजचा खून नाही केला. शरद पवारांनी राजकारण जरूर केलं असेल, पण राजकारण टिकवून ठेवण्याकरता शरद पवारांनी दंगली नाही घडवून आणल्या. हे पाप तुमच्या माथी आहे, शरद पवारांच्या माथी नव्हे. आणि माझ्यासारखा मुलगा, मी काय कुठं राष्ट्रवादी पक्षाचा कार्यकर्ता नाहीये, पदाधिकारी नाही, कुठला नेता सुद्धा नाहीये, मी कुठल्याही पक्षाचा सदस्य नाही, पण ज्यावेळी माझ्या मातीमधल्या, माझ्या महाराष्ट्रामधल्या ऐंशी वर्ष वयाच्या माणसावर जर बाहेरून कोणी येऊन जर आरोप करत असेल, अशा वेळी माझ्यासारख्या तरुणानं उभं राहणं हे मी माझं आद्य कर्तव्य समजतो. आणि माझ्या मातीमधल्या मराठी पोरांना माझी हात जोडून विनंती आहे, भावांनो, बाहेरून कोणीतरी येणार, आपले कान भरणार, भावांनो बाहेरून कोणतरी व्हॉट्सअपला मेसेज पाठवणार आणि तुमची डोकी खराब करणार. एक गोष्ट लक्षात ठेवा, या मातीमधला माणूस आपला स्वाभिमान आपण आपला जिवंत ठेवला पाहिजे. एक गोष्ट लक्षात ठेवा, शरद पवार कोण आहेत हे तुम्ही अनुभवलं नसेल, शरद पवार कोण आहे हे तुम्हाला माहिती नसेल ना, तर एक काम करा, घरी जा आणि पंच्याहत्तर ऐंशी वर्ष वयाचा आपला बाप घरामध्ये असेल ना, तर आपल्या बापाच्या मांडीवर डोकं ठेवा आणि बापाला विचारा की दादा शरद पवार कोण आहे, अण्णा शरद पवार साहेबांनी काय केलं, बाबा कोण होते शरद पवार. त्यावेळी तुमचा पंच्याहत्तर ऐंशी वर्ष वयाचा म्हातारा बाप तुम्हाला सांगेल की शरद पवार हा तोच माणूस आहे की हजारोंच्या गर्दीमध्ये असणाऱ्या एखाद्या शेतकऱ्याला त्याच्या नावानं हाक मारणारा नेता म्हणजे शरद पवार आहे. हजारोंच्या गर्दीमध्ये एखाद्या मजूर कामगाराला सोबत घेऊन त्याचा प्रश्न सोडवणारा माणूस म्हणजे शरद पवार आहे, ज्याच्या दारामधून आजही एखादा शेतकरी, एखादा कामगार किंवा एखादा सामान्य माणूस कधी परत गेला नाही. तो पन्नास वर्ष राजकीय कारकीर्द उजव्या माथ्यानं मिरवणारा नेता म्हणजे शरद पवार आहे, हे समजून घ्या. आणि याच्या पलीकडे तुम्हाला जाऊन सांगतो, माहित नसेल तर माहिती करून घ्या. एकोणावीसशे ब्याण्णव सालची घटना आहे. एकोणावीसशे ब्याण्णव साली हे पलीकडे पुण्याच्या बाजूला हिंजवडी नावाचं खेडेगाव होतं. त्या हिंजवडी परिसरामधले काही शेतकरी एकत्र आले आणि एकत्र आल्यावर या शेतकऱ्यांनी ठरवलं की आपल्या परिसरामध्ये ऊस पिकतो, आपण साखर कारखाना काढला पाहिजे. साखर कारखाना काढण्याची तयारी केली, जमीन सगळी बघितली, जमीन उपलब्ध झाली आणि सगळं उपलब्ध झाल्यानंतर या तरुणांनी काय करावं, या, या, या सर्व शेतकरी लोकांनी, ही सर्व शेतकरी माणसं त्या सगळे तयारी केल्यानंतर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांकडे गेली आणि महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री सन्माननीय शरद पवार साहेब यांची भेट घेतली आणि सांगितलं की साहेब, आम्ही कारखाना उभा करतोय आणि आम्ही कारखाना उभा करतोय, त्या कारखान्याच्या भूमिपूजनाकरता तुम्ही आलं पाहिजे. मुख्यमंत्री शरद पवारांनी कबूल केलं की मी मुख्य भूमिपूजनाला येतो. दिवस उगवला, भूमिपूजनाचा कार्यक्रम सुरू झाला, भूमिपूजनाचा नारळ फुटला आणि नारळ फुटल्यानंतर जेव्हा भाषणाला मुख्यमंत्री शरद पवार साहेब उभे राहिले त्यावेळी शरद पवार सांगतायत की माझ्या भावंडांनो, या ठिकाणी तुम्ही संत तुकाराम महाराजांच्या नावानं साखर कारखाना उभा करताय, पण एक करा, माझी तुम्हाला विनंती आहे की ही जागा पुण्याला लागून आहे आणि या जागेवर तुम्ही साखर कारखाना उभा करू नका, ही जागा साखर कारखाना उभा करून वाया घालवू नका. साखर कारखान्याकरता मी तुम्हाला दुसरी जागा देतो, तुम्ही असं करा, या जागेवर एखादं I T park आपण उभं करूया, या कारण या I T park मधून आपल्या महाराष्ट्रामधल्या हजारो मुलांना रोजगार उपलब्ध होईल. आयोजकांना प्रश्न पडला की या माणसानं हे काय सांगावं, भूमिपूजन झालं तरी सुद्धा आयोजकांनी, जुन्या जाणत्या लोकांनी शरद पवार साहेबांचा शब्द मोडला नाही आणि त्याच जागेवर हिंजवडी मधलं I T park उभं राहिलं. एकोणावीसशे पंच्याण्णव ला शरद पवारांची सत्ता गेली, I T park तोपर्यंत उभं राहिलं नव्हतं, प्रोसेस कंप्लीट झाली आणि एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये सन्माननीय नितीनजी गडकरी यांची मदत घेऊन यांच्याशी पाठपुरावा करून शरद पवार साहेबांनी I T पार्कचं काम चालू केलं. पण नव्याण्णव ला युतीची सत्ता गेली, I T park पूर्ण झालं नाही. त्यानंतर काँग्रेस राष्ट्रवादी सत्तेमध्ये आली आणि त्यावेळी शरद पवारांनी दोन हजार तीन साली त्या I T पार्कचं काम पूर्ण करून घेतलं आणि ज्यांनी महाराष्ट्रामध्ये भारतामध्ये संगणकाचं युग आणलं तर पंत माजी पंतप्रधान राजीव गांधी यांचं नाव त्या I T पार्कला दिलं. आजही जाऊन बघा, पुण्याजवळच्या हिंजवडीमध्ये लाखो विद्यार्थी लोक आमची लाखो पोरं नोकऱ्या करतात. अरे जगातली एकही कंपनी अशी नाही की तिच्या I T park मध्ये आलेली नाही. ही कर्तृत्व कोणाचं आहे, ही पुण्याई कोणाची आहे? हे कर्तृत्व आणि पुण्याई लोकनेते शरद पवारांचं आहे. पण दुर्दैवानं आमच्या मातीमधल्या माणसांनो आम्हाला हा नेता समजला नाही. मी तुम्हाला सांगणार नाही तुम्ही मतदान कोणाला करा, कोणासोबत फिरा, पण एक गोष्ट माझ्या मातीमधल्या नेत्याबद्दल, मग तो कुणी असो, कदाचित उद्या बाळासाहेब ठाकरेंबद्दल असं.